नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मृण्मयी गुंजाला म्हणत असते, गुंजा, तुम्ही दोघांनी त्या दिवशी आम्हाला सगळं काही सांगितलं होतं आणि आजही आम्ही सगळं ऐकलंय, त्यामुळे आता सिद्ध झालंय यात तुझी काहीही चूक नाही, म्हणून माझ्या मनात तुझ्या आणि कबीरविषयी कसलीही तक्रार नाही आहे गुंजा. तेव्हा आता गुंजा लगेच बोलते, मृण्मयीताई खरंच सॉरी. तेव्हा आता मृण्मयी बोलते, अगं गुंजा तू कशाला सॉरी म्हणते, खरं तर सॉरी मी म्हणायला हवं, कारण मीच तुझ्याबरोबर चुकीचं वागत राहिले. मला वाटत होतं कबीर आणि माझ्यामध्ये जे काही भांडण आहे त्याला तू जिम्मेदार आहे, पण आता सगळं काही सॉल्व्ह झालेलं आहे, सगळं काही सत्य समजलं आहे ना, त्यामुळे खरंच गुंजा सॉरी. तेव्हा आता लगेच गुंजा बोलते, नाही मृण्मयीताई, कधीही थोरल्या बहिणीने धाकट्या बहिणीला माफी मागायची नसते, त्यामुळे तुम्ही माफी मागू नका. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, तुमच्या डोंगरवाडीत असा काही नवीन नियम आहे का? अगं ज्याने चूक केली त्याला माफी मागावीच लागते, आणि हो, ज्याने भोगलंय ना त्याने माफ करायचं की नाही ते बघायचं बरं का. तेव्हा आता सर्वेश बोलतो, कसं आहे गुंजा, माफी मागणं हे कर्तव्य, पण माफी मिळवणं हा अधिकार नाही आहे. कसं आहे ना, माणसाकडून चुका होतच असतात, पण हे बघ गुंजा, तुझ्या आणि आईला आणि तुला मी खूप काही भोगायला लावले हो, पण मी हे भरून नाही काढू शकतो, पण एक गळ तुला नक्कीच सांगू शकतो, आता तुझं उरलेलं पूर्ण आयुष्य तू कबीरबरोबर सुखाने सुखाने आनंदाने घालवू शकते. तेव्हा आता लगेच मृण्मयी बोलते, हो गुंजा, अशी कावरी बावरी होऊ नको, आता आम्ही सर्वजण या लग्नाला तयार आहोत. तेव्हा लगेच गुंजा बोलते, अहो मृण्मयीताई, हे सगळं बोलताना तुमच्या मनाला किती इंगळ्या डसल्या असतील हे माझं मलाच माहिती आहे. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, नाही गं, असं काहीच नाही आहे, आणि हो मी सांगितलं ना, आता माझ्या मनात तुमच्याविषयी कसलीही तक्रार नाही आहे. आणि हो, जेव्हा मला समजलं की तुझं आणि कबीरचं डोंगरवाडीला लग्न झालं आहे तेव्हाच कबीर माझ्यापासून परका झाला होता, उरला होता फक्त तो अहंकार आणि जळता निखारा, आणि त्यात मी होरपळून निघत होते. पण गुंजा आता सगळं स्वच्छ झालंय. तेव्हा लगेच मधू बोलते, हो गुंजा, मलाही माफ कर, सगळं माहीत असतानाही मी तुला त्रास देत राहिले आणि या सगळ्याला तुलाच दोषी ठरवत राहिले, कारण मी मृण्मयीची बाजू घेऊन पुढे चालत होते ना. तेव्हा लगेच कबीरचे बाबाही बोलतात, हो गुंजा, या रूढी परंपरा यामध्ये तुम्ही दोघेही बांधले गेला होता, पण आम्ही फक्त आमचा मुलगा, आमची सून, सगळं आमचंच बघत राहिलो, तुझा कोणीही विचार केला नाही, खरंच बाळा आम्हाला माफ कर. तेव्हा गुंजा बोलते, अहो काकी बाबा काय करताय तुम्ही, माझी माफी का मागताय? हे बघा, वडीलधाऱ्या माणसांना सॉरी म्हणायला लावू नये अशी प्रथा आहे बरं का आमच्या डोंगरवाडीत.
तुम्ही माफी मागू नका बरं. तेव्हा आता लगेच सर्वजण हसू लागतात. मग लगेच कबीर बोलतो, चला चला आता ठेवू का फोन मी? मग वहिनी म्हणतात, अरे नाही नाही, अजून सर्वेश मामांच्या प्रश्नांचं उत्तर दिलं नाही गुंजाने. तेव्हा आता कबीर बोलतो, गुंजाला ना उत्तर द्यायला जरा वेळ लागेल, जेव्हा तिचं उत्तर कळेल तेव्हा मी तुम्हाला फोन करून कळवेन. मग आता फोन बंद झाल्यानंतर बाबळी ही तिथून निघून जाते. ते गुंजा आता तिच्या पाठोपाठ जाणार तेच कबीर तिचा हात पकडतो आणि म्हणतो, सर्वेश मामा बोललेत पण ते वडील होते, पण आता मी बोलणार आहे. गुंजा, तुला माझ्याशी लग्न करायला आवडेल? आता मात्र गुंजा कबीरकडेच बघू लागते. तेव्हा कबीर बोलतो, हो, वयाने जरा मोठा आहे मी तुझ्यापेक्षा, पण मी करेल मॅनेज. विचार कर आणि मग सांग. कसं आहे, तू काही सांगितलं तरी माझं प्रेम बदलणार नाही. आता तर मृण्मयी आणि मी घटस्फोट घेतोय, आमचं नातं आता संपणार आहे. हो, या सगळ्याला जरा वेळ लागेल पण सगळं काही नीट होईल. तेव्हा आता तो गुंजाला बोलतो, तुझ्या एका नकाराने एवढं सगळं झालं, तू बघितलं, पण आता एक होकार देऊन बघ, सगळं काही बदलून जाईल. आपल्या नात्याचं भवितव्य गुंजा तुझ्या हातात आहे. तेव्हा लगेच गुंजा बोलते, हे बघा साहेबा, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे हे मी आधीच बोलले होते. तेव्हा कबीर म्हणतो, हो का, मग आता मी तुला आवडत नाही का? गावकीसमोर मगाशी काय म्हणत होती तू? तेव्हा आता गुंजा लगेच कबीरच्या तोंडाला हात लावते. कबीर म्हणतो, म्हणत होती ना की माझ्या आठवणीतच आता जिंदगी जगणार आहे. तेव्हा आता गुंजा लगेच बोलते, साहेबा, तुमच्याबरोबर संसार करणं हे माझं सौभाग्यच आहे खरंच. आता लगेच गुंजा म्हणू लागते की खरंच देवी आईने हे सगळं घडवून आणलं, पण ते आपल्याला समजलं नाही. पण आता देवी आईने मला कौल दिलाय आणि तो निर्मळ पाण्याने मला ढळढळीत दिसतोय. तेव्हा कबीर बोलतो, तुझ्या देवी आईचा कौल वगैरे मला माहिती नाही, मला तुझा कौल हवाय. तेव्हा गुंजा बोलते, कौल द्यायला काय मी देवी आई आहे का? तेव्हा कबीर म्हणतो, देवी नसू असू पण तू प्रसन्न कधी होते ते सांग. तेव्हा लगेच कबीर आता तिला म्हणतो, तुला हवा तेवढा वेळ घे, मी वाट बघेन. मग आता गुंजा लगेच कबीरला मिठी मारते. मग आता कबीरही खूपच खुश होतो. त्यानंतर 6 महिन्यांनी इथे आता कबीर आणि गुंजाचं धूमधडाक्यात लग्न असतं. तर गुंजा मात्र प्रेमात वेडी झालेली असते. तेवढ्यात बाबळी येते आणि म्हणते, गुंजे आवर पटकन, आत्ता लवकर ती लोक उष्टी हळद घेऊन येतील, मग परत उशीर होईल बरं का. तर आता गुंजा खूपच खुश असते. तेव्हा गुंजा आईला बोलते, खरंच आय, माझ्या जिंदगीतला खूप खूप आनंदाचा दिवस आहे आज. हे बघ ना, ही मेहंदी किती छान रंगली आणि मला या मेहंदीचा आधी खूप त्रास व्हायचा, असा जीव नकोसा व्हायचा या मेहंदीच्या वासाने, पण आज असा जीव वेडापिसा झालाय. तेव्हा लगेच बाबळी बोलते, अगं बाईला नवीन जिंदगी सुरू करताना असंच होत असतं मन. तेव्हा आता लगेच गुंजा आईला विचारू लागते, कबीर नाही माझ्याबद्दल असंच वाटत असेल का गं? आता बाबळी लगेच गुंजाला हसू लागते आणि म्हणते चल पटकन. तर इथे बाहेर आता गुंजा आणि कबीरच्या लग्नासाठी मंडप घातलेला असतो. बाबळी, तुळसाक्का सर्वांची तयारी चालू असते. तेवढ्यात आता लगेच तुळसाक्का विचारते, अगं बाबळे, खूप घाई झाली तुझ्या लेकीच्या लग्नाची. तेव्हा लगेच बाबळी बोलते, मला नाही, पूर्ण गावालाच घाई झाली माझ्या लेकीच्या लग्न. तर या सत्यादा नाही, नाहीतर असा खालच्या कपारीत आवाज आला असता गुंजाच्या लग्नाचा. तेव्हा आता तुळसाक्का बोलते, तो गावासाठी जेलमध्ये गेलाय ना, पण अगं बाबळी मी एक विचारू का, गुंजाचं तर गावासमोर लग्न झालं होतं, मग आता पुण्यांदा लग्न कशाला? तेव्हा लगेच बाबळी म्हणते, तिच्या सासरच्यांचा हट्ट होता ना, त्यांना पण त्यांचं लग्न पाहायचं होतं म्हणून. तर ते लोक इथे वाडीमध्ये घर घेऊन राहायला आलेत. त्यानंतर इथे कबीर रूममध्ये बसलेला असतो. तो मोबाईलमध्ये बघत असतो. तेवढ्यात सुबोध येतो आणि दोन ड्रेस त्याने हातात आणलेले असते, एक हळदीचा एक लग्नाचा. तो कबीरला सांगतो, पण कबीरचं मात्र त्याच्याकडे लक्ष नसतं. तेव्हा सुबोध बोलतो, अरे कबीर, इथे तुझं लग्न आहे आणि तू का काम करत बसलाय? मला इथे भरपूर काम आहे, मी चाललो. तेव्हा कबीर बोलतो, सुबोधदा थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता लगेच सुबोध म्हणतो, नाही नाही, लग्न झाल्यानंतर बोल. मग आता कबीर लगेच उठून त्याच्याकडे बघू लागतो. तेव्हा सुबोध म्हणतो, अरे बापरे, तुझ्या डोळ्यात तर किती प्रेम दिसतंय, सांग सांग, तुला काय सांगायचं आहे ना ते सांग. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मला ना माझ्या कामापासून, माझ्या बातम्या, फक्त एवढंच, एवढ्यापासून मला कधीही सुटका मिळत नव्हती. पण गुंजाने कधी या सगळ्यात येऊन माझ्या मनात जागा केली आणि प्रेम काय असतं हे मला सगळं काही माहीत करून दिलं. प्रेमाची मला जाणीव झाली. तेव्हा सुबोध लगेच बोलतो, हो गुंजाने ना खरंच तुझ्या मनात जागा निर्माण केली. थांब, तुझा एक फोटो काढू दे बरं. असाच असाच कायम हसत राहतो, असंच प्रेम तुमच्यात आणि गुंजात असू दे. आणि लगेच आता सुबोध बोलतो, चल चल, मला खूप कामे आहे, मी जातो. नंतर इथे वहिनी, मधू, रेशीम सर्वजणी तयार होण्यासाठी खूपच उत्सुक असतात. पण मात्र काकांनी रूमचा दरवाजा आतून बंद केलेला असतो, त्यांना आतमध्ये जाताच येत नाही. तर इकडे आता माया, मृण्मयी आणि सर्वेश तिघेही लग्नासाठी डोंगरवाडीला निघालेले असतात. तेव्हा माया बोलते, मृण्मयी तुला वेड लागले का? आपण का चाललोय? तुझ्या हट्टामुळे आपण त्या डोंगरवाडीला कबीर आणि गुंजाच्या लग्नाला चाललोय. एक वर्षापूर्वी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं आणि आज त्या गुंजाशी लग्न करतोय आणि तुला हे सगळं बघण्याची काय हौस आहे? त्यांची गाठ बांधते आणि तू बघायला चालले. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, अगं मम्मा, तू शांत बसणार होती ना, आणि आता माझी आणि कबीरची गाठ तुटली, त्यामुळे आता मला गुंजासाठी जायचे. कबीर आणि माझ्यात प्रेम नाहीच आहे, फक्त मैत्री उरली आता. आणि हो मम्मा, तू विसरली आहे का, गुंजा माझी बहीण आहे. तेव्हा लगेच माया मनाशीच बोलते, माय फूट बहीण, ती माझ्यासाठी फक्त विश्वासघातकीच आहे. आणि हो, त्या गुंजाने माझा विश्वासघात केला आणि त्या कबीरने तुझा. दोघेही एकदम नागासारखी असे आपल्या नाकाला डसून गेलेत. पण आता हो, खूप आनंदात संगीत सोहळा नाच गात असतील ना सरपोतदार सगळे. पण हो, घ्या नाचून गाऊन आनंदाने. नंतर त्यांना मायाच्या तालावरती नाचायचे. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे आता कबीर गुंजा लग्नासाठी मस्त तयार झालेले असतात. आता दोघेही पाटावर उभे असतात, मंगलाष्टका चालू असते. तेव्हा आता लगेच माया तिच्या गुंडांना इशारा करते. माया मनाशीच म्हणत असते, आता कबीर आणि गुंजा तुमच्या डोक्यावरती अक्षदा नाही तर मौतीची फुलं पडणार आहेत. तर आता मृण्मयी खूपच खुश असते. तेवढ्यात आता मायाने इशारा केल्याने ते गुंड लगेच कोयता सर्व काही घेऊन आता कबीरवरती वार करणार. तेच कबीर त्या गुंडाचा वार करतात. तेव्हा आता कबीर लगेच त्या गुंडाचा हात पकडतो आणि गुंजाला बोलतो, गुंजा माझ्या गळ्यात हार घाल, आता हे लग्न कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, कबीर आणि गुंजाचं लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.